मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणाचा सध्याच्या घडीला नुसता जांगडगुत्ता होऊन बसलेला आहे. कोण कुठल्या पक्षात किती वेळ असेल याची कुणालाच शाश्वती नाहीये. सगळा खेळ फक्त सत्तेच्या अवतीभोवतीच फिरतोय. त्यातच आता लोकशाहीचा सण म्हणवणाऱ्या लोकसभा निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्यात. शिवसेना आणि राष्ट्रवादीचे दोन दोन गट पडल्यामुळे यंदाची लोकसभा नाट्यानं भरलेली असणार हे नक्की आहे. आता त्या नाट्याचा ट्रेलर म्हणून की काय, जागा वाटपावरून महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्ही सत्ताधारी आणि विरोधकांच्या गोटात सध्या खल सुरू आहे. रात्र रात्र नुसत्या चर्चा, रोज नवीन आकडे आणि रोज नवं नाराजी नाट्य या सगळ्याच्या पुढे जाऊन आता महायुतीचं जागा वाटप अंतिम टप्प्यात आलंय. फक्त आकडे जाहीर व्हायचे राहिलेत, नाहीतर सगळ्या गोष्टी ऑलमोस्ट डन आहेत. अशी परिस्थिती सध्या भाजपच्या गोटात आहे अशी सूत्रांकडून माहिती मिळते. आता महायुतीच्या जागा वाटपासंदर्भात नुकतेच काही आकडे समोर आलेले आहेत. पण एकूणच महायुतीचं जागा वाटप नेमकं कसं असणार आहे, जागा वाटपासंदर्भात बैठक सत्रांचा नेमका घटनाक्रम कसा राहिलेला आहे, महायुतीत जागा वाटपाचा अंतिम फॉर्म्युला नेमका काय असणार आहे, सगळ्याच गोष्टींचा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण उहापोह करणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. पण महाराष्ट्रातील लोकसभेच्या जागांवरून महायुतीतील तिढा काही सुटायचं नाव घेत नाहीये. भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांना त्यासाठी दिल्ली गाठावी लागली. अमित शाह यांच्यासोबत अनेक तास बैठका होऊनही जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरत नाहीये. पण मग म्हणूनच महायुतीचं घोडं नेमकं अडलंय कुठे, भाजपचा शिंदेच्या कोणत्या जागांवर दावा आहे, अजित पवारांना किती जागा मिळणार, या सर्व प्रश्नांची उत्तरं खरं तर या जागा वाटपानंतरच मिळणार आहेत असं बोललं जात आहे. पण एकूणच नुकतंच सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार 30-11-7 हा फॉर्म्युला जवळपास निश्चित असल्याची माहिती माध्यमांनी दिलेली आहे. त्यानुसार भाजपला 30, eknath shinde गटाला 11 आणि ajit pawar गटाच्या वाट्याला 7 असं जागा वाटप जवळपास ठरलेलं असं बोललं जात आहे. काल रात्री 10:30 ते 1 वाजेपर्यंत महाराष्ट्रातील 3 बलाढ्य नेते आणि देशातील क्रमांक 2 चे शक्तिशाली समजले जाणारे नेते अमित शाह यांनी बैठक घेतली. पण अशा या पॉवरफुल मंडळींना हा एक प्रश्न सोडवणं सध्या इतकं अवघड झालंय की काय बोलायलाच नको. खरं तर त्यासाठीच मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, उपमुख्यमंत्री ajit pawar, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे असे सगळेजण शुक्रवार संध्याकाळपासूनच दिल्लीत दाखल व्हायला सुरुवात झाली होती. आता तसं तर या बाबतीत बऱ्याच दिवसांपासून अनेक वेगवेगळे आकडे समोर येत होते. त्यामध्ये मग भाजपला 32 ते 37, शिंदे गटाला 10 ते 13 आणि अजितदादा गटाला 3 ते 4 अशा जागा सुटतील अशी चर्चा होती. पण नंतर त्यामध्ये वेगवेगळे फॉर्म्युले समोर येत गेले असं बोललं जात आहे. त्यानंतर सगळ्यात पहिला फॉर्म्युला समोर आला तो म्हणजे 32-12-4चा. पण अजितदादा गट आणि eknath shinde यांनी अमित शहांच्या या फॉर्म्युल्याला विरोध दर्शवला. त्यानंतर पुन्हा एकदा 30-12-6 असा महायुतीचा फॉर्म्युला जवळपास निश्चित झाल्याची माहिती सूत्रांनी दिलेली होती. पण तीही चर्चा मागे पडली आणि त्यानंतर एक दिवसांनी आयोजित करण्यात आलेली बैठक रद्द करण्यात आली. पण कालच्या बैठकीत पुन्हा एकदा बरेच निर्णय घेण्यात आल्याचं समजतंय. आता आपण एक एक पक्षाच्या जागा वाटपासंदर्भातील भूमिकेबद्दल पाहूयात. तर बघा, eknath shinde गटाने महायुतीत सुरुवातीला 22 तर नंतर 18 जागांची मागणी केली होती. पण शिवसेनेला 12 जागांवर ग्रीन सिग्नल मिळत होता. अर्थात शिवसेनेच्या काही नेत्यांनी जागा वाटपात ठरत असलेल्या या 12 जागांच्या चर्चांवर नाराजी देखील व्यक्त केली होती. परंतु या फॉर्म्युल्यानुसार शिवसेनेच्या पदरात अखेर 12 जागा पडतील असं बोललं जात आहे. आणि एवढंच नाही तर भाजपने या 12 जागांपैकी शिंदे यांनी किमान 6 जागांवर नवीन उमेदवार उभे करावेत अशी अट देखील घातली आहे. त्यानुसार शिवसेनेचे जे उमेदवार हरण्याची शक्यता आहे असे उमेदवार तातडीने बदलावेत अशा सूचना अमित शाह यांनी eknath shinde यांना दिल्याची माहिती आहे. पण मुख्यमंत्री eknath shinde सातत्यानं भाजपच्या या अटीला नकार देत होते असं कळतंय. त्यामुळे अनेक दिवसांपासून या अटीशिवाय जागा वाटपाचा तिढा सुटत नव्हता आणि चर्चाही पुढे सरकत नव्हती. परंतु याच अटीवर शिवसेनेला 11 जागा सोडण्यात आल्याची माहिती आता सूत्रांनी दिली आहे. पण एक प्रकारे भाजपकडून चेपायचंच काम सुरू आहे असं अनेक शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांकडून वेळोवेळी सांगितलं जात आहे. आता भाजपबद्दल बोलायचं झाल्यास गेल्या काही दिवसांपासून भाजप राज्यात 35 ते 38 जागांवर लढणार असल्याच्या चर्चा होत्या. माध्यमातून देखील अनेकदा या संदर्भातील वृत्त प्रकाशित झालं होतं. मात्र आता भाजपच्या कोर कमिटीने आपल्या पक्षाने महाराष्ट्रात किमान 30 किंवा त्याहून अधिक जागांवरच निवडणूक लढवावी असा निर्णय घेतलाय. त्यानंतर हा नवा जागा वाटपाचा फॉर्म्युला निश्चित झाल्याचं सूत्रांनी सांगितलंय. दरम्यान या फॉर्म्युल्यावर अद्याप महायुतीतील पक्षांकडून कोणतीही प्रतिक्रिया देण्यात आलेली नाहीये. परंतु महाराष्ट्रात एनडीए आघाडीत भाजप किमान 30 जागांवर लढणार असल्याचं जवळपास निश्चित मानलं जात आहे. त्यातही नुकत्याच हाती आलेल्या बातमीनुसार मुंबईत eknath shinde गटाची ताकद जास्त नाहीये, त्यामुळे भाजपाकडून 5 जागांवर दावा सांगितला जातोय. त्यात भाजपा आपल्या 3 विद्यमान खासदारांचं तिकीट कापू शकतो. मुंबईसाठी भाजपाचं हे धक्कातंत्र मानलं जात आहे. उत्तर मध्य मुंबईतून पूनम महाजन खासदार आहेत, त्यांच्या जागी आशिष शेलार यांना लोकसभेची उमेदवारी मिळू शकते. तर उत्तर मुंबईतून गोपाळ शेट्टी यांच्याऐवजी पियुष गोयल यांच्या नावाची देखील चर्चा आहे. ईशान्य मुंबईतून मनोज कोटक यांच्याऐवजी पराग शाह किंवा प्रवीण दरेकर यांना उमेदवारी मिळू शकते असं सांगितलं जात आहे. आता यानंतर विषय राहिला तो अजितदादा गटाचा. आता खरं तर अजितदादा गटांची राष्ट्रवादी पहिल्यापासूनच या जागा वाटपात संतुष्ट नसलेला पक्ष म्हणून मानला जातोय. कारण बारामतीसह 12 जागांवर ajit pawar गटाकडून दावा सांगितला जातोय अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यातही बारामती, रायगड, सातारा, शिरूर या राष्ट्रवादीकडे असणाऱ्या जागांसाठी ajit pawar गट आग्रही आहे. तर शिंदे गटाकडे असणाऱ्या बुलढाणा, हिंगोली जागा लढवण्यासाठीही ajit pawar गट इच्छुक आहे. तर भाजपकडच्या गडचिरोली, माढा या जागांची मागणी ajit pawar करत आहेत. शिवाय धाराशिव, परभणी या ठाकरे गटाकडे असणाऱ्या जागांवरही ajit pawar गटाने दावा केलाय. पण आता यातल्या 4च जागा ajit pawar गटासाठी सोडल्या जातील अशी शक्यता वर्तवली जात होती. पण नवीन फॉर्म्युल्यानुसार अजितदादा गटासाठी 7 हा आकडा समोर येतोय.
त्यामध्ये बारामती, शिरूर, रायगड, गडचिरोली, धाराशिव, परभणी आणि अजून एक एखादी जागा भाजपा राष्ट्रवादीला सोडेल असं बोललं जात आहे. बाकी या जागा वाटपासंदर्भात आज आणि उद्या दिल्लीत आणखी विचार विनिमय होईल आणि जागा वाटप निश्चित होईल असं बोललं जात आहे. त्याचबरोबर पुढच्या येत्या काही दिवसात देशातल्या निवडणुकांचा कार्यक्रमही जाहीर होणार आहे. त्यामुळे सगळेच पक्ष तयारीला लागले आहेत. फक्त आगामी काळात काय घडतंय याकडे आमच्या नजरा असणार आहेत. पण एकूणच मूळ पक्षांपासून फुटल्याच्या कारणावरून भाजपनं जागा वाटपात मोठ्या प्रमाणावर बार्गेनिंग केल्याचंच बोललं जात आहे. त्यामुळे जागा वाटप समाधानकारक नाही झालं तर शिंदे गट आणि अजितदादा गट काय भूमिका घेणार हे पाहावं लागेल. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, महायुतीचं जागा वाटप नेमकं कसं होईल? तुमच्या लेखी महायुतीचा जागा वाटपाचा काय फॉर्म्युला असू शकतो? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.